श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की संकल्प का करावा. आपण प्रत्येक सेवेमध्ये, पूजेमध्ये, पारायण करताना कोणतीही जे अनुष्ठान वगैरे असतं ते सुरू करण्याच्या अगोदर असं म्हटलं जातं की संकल्प करावा. संकल्प केल्याशिवाय ते अनुष्ठान फलित होत नाही. आता हे आपण माझे बरेच व्हिडिओ बघितले असतील, त्यात सांगितलं आहे की गुरुचरित्र पारायण किंवा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जे पण कोणतं पारायण तुम्ही करत असाल त्याच्या अगोदर संकल्प करावा. तर संकल्प म्हणजे काय, संकल्प का करावा, संकल्प जर नाही केला आणि सेवा तशीच सुरू ठेवली तर चालत नाही का, किंवा त्या केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही का, ते फळ कुणाला मिळतं, यासोबतच संकल्प कसा करावा, संकल्प म्हणजे काय याबद्दल आपण डिटेल माहिती बघणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मनुस्मृतींमध्ये असं सांगितलं गेलंय की मनुष्याचा ज्या पण इच्छा किंवा कामनांची सुरुवात जी असते ती संकल्पातूनच होत असते. आपण जे व्रत करतो, नियम धर्म हे संकल्पातूनच निर्माण झालेले आहेत. कोणतेही आपले परमार्थिक, प्रासंगिक किंवा कामनिक जे अनुष्ठान असतात किंवा नेहमीचे जे रोजचे अनुष्ठान जे आपले असतो, जे आपण करणार असू, तर त्याच्या अगोदर संकल्प करणं हा गरजेचाच असतो. तर संकल्प करण्याचा अर्थ काय आहे की आपण आपले जे इष्टदेवता असतात, पंचमहाभूतांना आपण साक्षी ठेवून शपथ घेत असतो की मी हे पारायण किंवा ही सेवा किंवा अनुष्ठान माझ्या इच्छित कार्यसिद्धीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी करणार आहे. तर याचा अर्थ आहे संकल्प करणे. आपल्या कार्यसिद्धीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी आपण करीत असतो व ही जी सेवा आहे आपण जी वेळ दिलेली असते म्हणजे 7 दिवसांचं, 3 दिवसांचं, 5 दिवसांचं जी पण आपण सेवा करणार असू तर त्या वेळेमध्ये किंवा त्या दिवसात मी हे पूर्ण करेल असा आपण निश्चय करतो. यालाच संकल्प असा म्हटला जातो. संकल्प म्हणजे काय, स्वतःच्या मनापासून केलेला निश्चय की जो आपण ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. आता बघा, जर आपण संकल्प केलाच नाही तर ती पूजा अनुष्ठान आपण सिरियसली घेणार आहोत का? नाही. आज वाचू किंवा उद्या वाचू, नंतर खंड पडला तर पडला, म्हणजे आपल्या स्वतःच्या अंगी आपण नियम बांधून घेत नाही किंवा एक लाईन खेचून घेत नाही. संकल्प केला म्हणजे काय असतो, एक आपल्यावर स्वतःवर दडपण असतं की नाही मी संकल्प केलाय, मी देवाला वचन दिलं की मी एवढ्या दिवसांमध्ये ही गोष्ट पूर्ण करणार आहे, तर ती आपण पूर्ण करण्यासाठी झटत असतो. एक आपल्या स्वतःच्या मनाची शांतता असते ती की आपण हा निश्चय केलेला आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. आपल्या स्वतःला चांगली सवय लावून घेण्यासाठी संकल्प करणं हा गरजेचा असतो. तर आता जाणून घेऊ की संकल्प का करावा. शास्त्रानुसार जर आपण कोणतेही पारायण, सेवा, अनुष्ठान सुरू करण्या अगोदर संकल्प केला नाही तर त्या पारायणाचं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. त्या सेवेचं, अनुष्ठानाचं पूर्ण फळ हे इंद्र देवतेला मिळत असतं. त्यामुळे प्रत्येक पूजेच्या अगोदर संकल्प करावाच लागतो. तर आता बघू की संकल्प कसा करायचा असतो. संकल्प करताना आपण देशोकालाचा उच्चार करतो, त्यानंतर आपण कोणतं युग आहे, संवत्सर, अयन, मास, पक्ष, तिथी, योग, नवग्रहांची स्थिती याचा उच्चार आपण संकल्पामध्ये करत असतो. स्वतःच्या नावाचा उच्चार करतो, गोत्राचा उच्चार करतो आणि आपलं जे इच्छित कार्य आहे, जे पूर्ण व्हायला हवं असं आपल्याला वाटतं त्याची आपण देवाजवळ प्रार्थना करत. तर अशा प्रकारे संकल्पाचं हे स्वरूप आहे. व ज्या देवतेचं आपण अनुष्ठान करणार आहोत त्या देवताचं स्मरण केल्यामुळे संकल्पाच्या वेळी ती देवता स्वतः सूक्ष्म रूपाने तेथे उपस्थित असते. संकल्प करताना काय करावं? सर्वात अगोदर उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अखंड अक्षता टाकाव्यात, फूल टाकावं. संकल्प करताना दिवा प्रज्वलित असणं गरजेचं आहे, कारण आपण पंचमहाभूतांमध्ये अग्निदेवता सुद्धा असतात, तर अग्नीला साक्षी ठेवून आपण संकल्प करत असतो. तर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यात फुलं, गंध, अक्षता ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि संकल्प करताना हातातील पाणी जर थोडं गळालं, पाणी कमी झालं, त्यामध्ये पळीने परत पाणी टाकायचं आहे, पाणी संपू द्यायचं नाही. आणि संकल्प करून झाल्यानंतर ते जे पाणी आहे ते ताम्हणात सोडायचं. जे हातातलं पाणी असतं ते संकल्प केल्यानंतर त्याला उदक असं म्हटलं जातं, तर ते उदक जे आहे ते ताम्हणात सोडून द्यायचं आहे व ते उदक जे असतं ते इतरत्र कुठेही फेकायचं नाही, झाडांजवळ टाकून द्यायचं आहे. आता संकल्प करताना बऱ्याच वेळेस असं असतं की संकल्प करण्याचा मंत्र हा बोलता येत नाही किंवा तसा मंत्र आपल्याकडे नसतो. मग साधं सरळ सोपं काय करायचं, संकल्प करताना आपली जी नेहमीच आहे की पाणी घेऊन त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे टाकायचे. जर आता तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायला बसले तर पारायण करताना तुमच्या जवळ पारायण कसं करावं याचा संकल्प असा प्रॉपर संकल्प नसेल, मंत्र नसेल, तर अशा वेळेस काय करायचं, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं, आपला गोत्राचा उच्चार करायचं आणि आपली जी इष्टदेवता आहे तिचं आवाहन करायचं. त्यासोबतच आपली जी काम्य इच्छा आहे की ज्या इच्छेसाठी आपण हा संकल्प करणार आहोत ती इच्छा बोलून दाखवायची आणि किती दिवस आपण ही जी सेवा आहे ती करणार आहोत किंवा अनुष्ठान आहे ते करणार आहोत, या एवढ्या गोष्टी बोलून जरी संकल्प केला तरी देखील तो देवापर्यंत पोहोचतो. पण संकल्प साधा सोपा का असेना करायचा, स्वतःच्या नावाचा गोत्राचा उच्चार हा आला पाहिजे. आणि संकल्प करताना तो प्रत्येक दिवशी करण्याची गरज नसते. संकल्प करताना तो त्या सेवेच्या, पारायणाच्या किंवा अनुष्ठानाच्या पहिल्याच दिवशी करायचा आहे. संकल्प केला की 11 दिवसांचं पारायण करेल, पण मध्येच सुतक आलं किंवा विरधी आली किंवा पिरियड्स आले किंवा दुसऱ्या गावाला जायचं निघालं तर काय करावं? अशा वेळी तुमची जेवढी सेवा झाली आहे तेवढी सेवा तशीच ठेवून पुढची सेवा करायला घ्यायची. म्हणजे बघा, आता 11 पारायणांचा तुम्ही संकल्प केलेला होता, 6 पारायण केले गेले व आता अडचण आली तर अडचण संपल्यानंतर पुढचे जे पारायण आहे ते पूर्ण करायचे, सेवा मध्येच सोडायची नाही. आणि असा संकल्प खंडित झाला असं देखील मनात आणायचं नाही. अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही 11 पारायणांचा संकल्प केलेला आहे आणि ते पारायण पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण झाली तर केलेला संकल्प हा पूर्ण करावा का, म्हणजे पुढचे राहिलेले पारायण पूर्ण करावे का, तर हो, सगळं अनुष्ठान जे तुम्ही करणार आहात, जे पारायण करणार आहात, जर 11 दिवसांचं अनुष्ठान आहे, 7 दिवसांचं पारायण आहे, तर ते पूर्ण करावंच लागेल, तरच तुमचा संकल्प सिद्ध झाला असं म्हणता येईल. मध्येच कोणत्याही सेवा सोडायच्या नसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की संकल्प तुम्ही एखाद्या इच्छेचा केला आणि पूर्ण अनुष्ठान केलं गेलं आणि तुमची ती इच्छा ती सेवा होईपर्यंत पूर्ण झाली नाही. म्हणजे जर तुम्ही 11 पारायणांचा संकल्प केलेला होता आणि 11 पारायण करून सुद्धा तुमची इच्छित कार्यसिद्धी झालेली नाही, तर अशा वेळी खचून न जाता परत संकल्प करून नव्याने त्या पारायणाची सुरुवात करायची आहे. कदाचित देवाला तुमच्याकडून अधिक सेवा करून घ्यायची असते, म्हणून तुमचं ते पारायण जे असतं त्याचं म्हणजे जे फळ आहे ते तुम्हाला मिळालेलं नसतं. कदाचित ते पारायण जे आहे त्याची जी सेवा तुम्ही जी केलेली आहे ती सेवा तुमचे जे मागचे प्रारब्ध असतील किंवा येणारे पुढचे प्रारब्ध असतील त्याच्यामध्ये ती कामी येते. त्यामुळे अजिबात मनाचं खच्चीकरण करायचं नाही किंवा देवावरचा विश्वास उठू द्यायचा नाही की मी तर संकल्प केला होता, देवाने मला फळ का दिलं नाही. बरेच जण एक एक दोन दोन वर्ष सेवा कंटिन्यू करून सुद्धा त्यांचे जे काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही. याचा अर्थ असा नसतो. बऱ्याच वेळेस तर असं होतं ना, काही जण पारायण करतात तर पहिल्या दुसऱ्या पारायणामध्येच किंवा पहिल्या दुसऱ्या उपवासामध्ये व्रतामध्येच त्यांना त्यांच्या फळाची प्राप्ती होऊन जाते, म्हणजे त्यांची इच्छा पूर्ण होते. आणि काही जणांचं असं होतं की त्यांनी पूर्ण 11, सपोज आता 11 गुरुवारचं व्रत आहे तर 11 गुरुवार पूर्ण करतात, तरी देखील 11 गुरुवार पूर्ण होऊन त्यांची इच्छा ही पूर्ण होत नसते. किंवा 108 स्वामी चरित्र पारायणाचा संकल्प करतात तेव्हा देखील त्यांची इच्छा पूर्ण होत नसते. तर अशा वेळी खचून न जाता परत सेवा करायची आहे, कारण देव आपली परीक्षा बघत असतो की हा स्वार्थासाठी सेवा करतोय का मनापासून सेवा करतोय. देवाला आपली स्वार्थी सेवा अजिबात नको असते, देव फक्त भावेचा भुकेला असतो. त्यामुळे सेवा पारायण करताना आपली इच्छित कार्यसिद्धी झाली किंवा नाही झाली तरी खचून न जाता परत पारायण पुन्हा पूर्ण श्रद्धेने करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प कसा करावा, का करावा यावर आपण डिटेल माहिती बघितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.